शरद पवार गटाकडून पारनेरमध्ये अभिषेक कळमकर यांचं नाव समोर. विधानसभेला राणीताई लंके यांचं काय होणार? राणीताई लंके की अभिषेक कळमकर? पवार साहेब पारनेरमध्ये कुणावर लावणार डाव? पाहूयात सविस्तर. पारनेर विधानसभा मतदारसंघ हा पूर्वी काँग्रेस, नंतर कम्युनिस्ट आणि त्यानंतर शिवसेनेचा गड राहिला. गेल्या विधानसभेमध्ये मात्र सलग तीन वेळा आमदार असणाऱ्या शिवसेनेच्या विजय औटी यांना पराभूत करून राष्ट्रवादीच्या निलेश लंके यांनी बाजी मारली. गेल्या पाच वर्षामध्ये पुलाखालून आता बरंच पाणी वाहून गेलंय. लंकेंनी अजितदादा गटात राहून निधी आणला आणि नंतर त्यांना सोडचिठ्ठी देऊन शरद पवार गटाकडून थेट खासदारकी पदरात पाडून घेतली. सुजय विखेंसारख्या दिग्गजाचा पराभव करून निलेश लंके यांनी आपण काय करू शकतो हे दाखवून दिलं. लंकेंच्या खासदारकीमध्ये मोठा वाटा राहिला तो पारनेर तालुक्याचा. आता याच पारनेर तालुक्यात विधानसभेला काय होणार याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. Parner मतदारसंघ हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला, त्यानंतर येथे कम्युनिस्टांनी राज्य केलं. कोपरगावचे शंकरराव काळे येथे दोनदा आमदार राहिले. त्यानंतर शिवसेनेची चलती वाढली. सभाजीराव गायकवाड, विजयराव औटी आदींनी शिवसेनेला घराघरात पोहोचवलं. याच लोकप्रियतेच्या जोरावर विजयराव भास्करराव औटी तीन वेळेस आमदार झाले. दोन हजार अठराला उद्धव ठाकरेंच्या पारनेरच्या सभेत गोंधळ झाला आणि स्थिती बदलली. या गोंधळाचं खापर निलेश लंके यांच्यासारख्या शिवसैनिकावर फोडलं आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. निलेश लंके यांचा राजकीय प्रवास खरं तर इथूनच सुरू झाला. अगोदर आमदार आणि आता थेट खासदार. अर्थात अगोदर अजितदादा आणि त्यानंतर थेट शरद पवार यांच्या सोबत जाऊन निलेश लंके यांनी आपली राजकीय परिपक्वता दाखवून दिली आहे. आमदार व त्यानंतर खासदार झालेल्या निलेश लंके यांचे मागील पाच वर्षात विरोधकही वाढलेत. राईट हँड समजले जाणारे विजय सदाशिव औटी यांनी लंकेशी फारकत घेत त्यांच्या समोरच दंड थोपटलेत. लंके खासदार झाल्याने त्यांना आपली पत्नी राणीताई लंके यांना आमदार करण्याच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र शरद पवार एकाच घरात दोघांना संधी देतील का हे देखील पाहावं लागणार आहे. सही फिक्स निवडून येणारं शीट म्हणून पवार साहेब राणी लंके यांना संधी देतीलही. पण महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट देखील येथून लढण्याच्या तयारीत आहे अशा चर्चा आहेत. शिवसेनेचे तालुकाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी तिकिटासाठी जोर लावला असल्याचं देखील समजतं. आता दुसरीकडे आपण जर महायुतीचं पाहिलं तर महायुतीमध्ये ही जागा शिंदे गटाला जाण्याची शक्यता आहे. मागील वेळी पराभूत झालेले विजय भास्करराव औटी यावेळी पुन्हा एकदा दोन हात करू शकतात. दोन्ही औटी, पठारे यांच्यासह राष्ट्रवादीचे सुजित झावरे पाटील हे देखील निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. आता या मतदारसंघामध्ये शरद पवारांना मानणारा जसा गट आहे तसाच कडवट शिवसैनिकांचाही फार मोठा गट आहे. त्यामुळे महायुतीकडून दोन्ही औटी की झावरे हा प्रश्न कसा सुटतो हे देखील पाहावं लागेल. शिवाय लंकेंनी लोकसभेला पराभूत केलेल्या सुजय विखेंना मानणारा मोठा गट पारनेर तालुक्यात आहे. ऐनवेळी विखे कुणाच्या मागे उभे राहतात हे पाहणं देखील मनोरंजक ठरणार आहे. पराभवाचा बदला घेण्यासाठी विखे कोणत्याही परिस्थितीत महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणतील या शक्यता आता वाढल्यात. दुसरीकडे या मतदारसंघामध्ये ऐनवेळी अभिषेक कळमकर यांचं देखील नाव चर्चेत येण्याची शक्यता आहे. आता याचं कारण असं की अभिषेक कळमकर यांनी नगर शहरातून लंकेंना लीड मिळवून देण्यासाठी जीवाचं रान केलं होतं. नगर शहराची जागा महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाला सोडावी लागली तर कळमकरांच्या उपकाराची परतफेड म्हणून राणीताई लंके यांच्याऐवजी कळमकर यांनाच पारनेरमधून संधी मिळण्याची शक्यता वाढली आहे. आपण जर पाहिलं तर ज्येष्ठ नेते दादा कळमकरांचे पारनेरमध्ये मोठे वलय आहे. त्यांना मानणारा मोठा वर्ग देखील पारनेरमध्ये आहे. शिवाय शरद पवारांची नव्या रक्ताला संधी देण्याची जर स्ट्रॅटजी पाहिली तर अभिषेक कळमकरांना पारनेरमध्ये संधी नक्कीच मिळू शकते असं तरी सध्या दिसतंय. तसंही लंकेंच्या घरात खासदारकी आणि आमदारकी हे दोन्ही पद देताना पवार साहेब नक्कीच विचार करतील हे तितकंच खरं. आता राणीताई लंके यांचा राजकारणातला अनुभव जर पाहिला तर पवार साहेब येथे इतर उमेदवाराला ताकद देण्याची शक्यता वाढते. त्यामुळेच अभिषेक कळमकरांचे नाव पारनेरमधून अचानक चर्चेत येऊ शकते. मित्रांनो, लंके की कळमकर आणि औटी की झावरे, तुम्हाला काय वाटतं? पारनेरमध्ये कशी होईल लढत? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.